आओ सरपंच साहब, इधर आओ. सरपंच साहब, इधर आओ. सरपंच साहब, सरपंच साहब, पूरा जल्लोष कर रहा.
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
जे काही हादरे बसले असं भुसावळ तालुक्यामध्ये म्हटलं जात आहे, तर असा कोणताही प्रकार नाही आहे. शिवसेना ही बुमरँग प्रमाणे आहे, ती उलटून येणार आहे. आणि ज्यांना असं वाटतं आहे की आपण गेल्याने फार मोठी पोकळी निर्माण होणार आहे, तर त्यांनी आत्मचिंतन करावे की त्यांनी काय काय कार्य केलं आहे, काय कर्तव्य केलं आहे, हे त्यांनी त्यांच्या मनाला विचारावे. ते जिथे गेले गेल्या घरी तुम्ही सुखी राहा, आमच्या नादाला लागू नका, एवढंच मी सांगू इच्छितो. तसेच केवळ 40 आमदार गेले, संघटनेला काही फरक पडलेला नाही. तुम्ही गेल्याने इथे काही फरक पडणार नाही. शिवसेना जी आहे तिथेच आहे, कार्यकर्ते व पदाधिकारी सर्व आमच्या बरोबर आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. जय हिंद.
आणि इथून पुढं अजूनही मी तुम्हाला सांगतो खुलं, इथे बसलेले असतील ना तिकडे काय काय खबऱ्या देणारे देत असतील त्यांनी खुशाल द्याव्या, ओपनली द्याव्या, रेकॉर्डिंग करून द्याव्या, काही घाबरत नाही आपण, पद्धतशीर द्याव्या, आवाजासकट द्या, नावासकट द्या. हा बछडा आहे ना शिवसेनेचा आहे, ताकद नाही साली कोणाची का उद्या शिवसेनेला हात लावून बोलतो. जायचं असेल त्यांनी खुशाल जा, पण जाताना गेल्यानंतर बेट्यांनो त्या पक्षात काय दम आहे आता, सगळी घाणता आहे तिथे, काय शिल्लक राहतं. असं जर तुमच्या कानावर आलं तर त्याला धडा शिकवाल की नाही शिकवाल? अरे आवाज ऐका नाही करा, काय धडा शिकवाल की नाही शिकवाल? रक्त सळसळेल का नाही तुमचं? अरे शाखा प्रमुख जो असतो ना त्याला
कुठलाही शिवसैनिक आपल्या जागचा हललेला नाही आणि तो भविष्यात हलणारही नाही, असं मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं सांगू इच्छितो. आणि विधानसभेचे जिल्हाप्रमुख यांनी वर्षभरापूर्वी ज्या नेत्यांनी पक्षाशी गद्दारी करून वेगळा गट स्थापन केला त्या गटामध्ये काल त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्या संदर्भात आज कार्यकर्त्यांचे.